सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार महामार्गापासून 500 मीटर अंतरापर्यंत दारूची दुकाने नसावीत असे आदेश काढण्यात आले आणि महामार्गालगतच्या दारू दुकान मालकांची चांगलीच गोची झाली आहे. गावातील पुढाऱ्यांना हाताशी धरून गावामध्ये दारू दुकानं थाटण्याचे पराक्रम सुरू झालेत, परंतु गावामध्ये दारू दुकानं येऊ नये यासाठी गावातील महिलांनीच आता पुढाकार घेतलाय. खेड तालुक्यातील चाकण नाणेकरवाडी गावातील महिलांनी एकत्र येऊन गावामध्ये दारूची दुकानं येऊ नये याकरता जोरदार लढा दिलाय. कित्येक वेळा गावातील दारूच्या दुकानांची तोडफोड देखील केली आहे. याचा समूळ नाश व्हावा म्हणून 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त ग्रामसभा घेऊन गावामध्ये दारूबंदी व्हावी याकरता निर्णयही घेण्यात आला. एकमुखाने घेतलेल्या निर्णयाची प्रत शासन दरबारी पाठवण्यात आली आहे. तरी देखील उत्पादन शुल्क विभागानं गावामध्ये दारूच्या दुकानाला परवानगी दिली आहे. यासाठी ग्रामपंचायतीची कुठल्याही प्रकारची परवानगी घेण्यात आली नाहीये. ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा निर्णय घेऊन सुद्धा गावामध्ये दारूच्या दुकानाला परवानगी मिळालीच कशी या प्रश्नामुळे गावातील ग्रामस्थ आणि महिला संतप्त झाल्यात. शासन दरबारी गावामध्ये दारूबंदीच्या निर्णयाला केराची टोपली मिळू नये, तसेच गावामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये दारूच्या दुकानांना परवानगी मिळू नये याकरता महिलांनी कंबर कसली आहे.
गावातील दारूबंदीची दुकानं ही बंद करण्यासाठी महिलांनी पहिला सभा 29ला घेतली. त्यानंतर 1 मेला ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये संपूर्ण गावाने एकमताने निर्णय घेतला, दारू ही दुकानं बंद झाली पाहिजेत. त्यानंतर ग्रामपंचायतने सुद्धा हा फुल पाठिंबा दिला महिलांना. गावची दारू बंद केली पाहिजे. हवेची दुकानं बंद झाल्यामुळं ही दारू दुकानं गावठाणात आली, लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त व्हायला लागलेत. हे न न होण्यासाठी महिलांनी हा निर्णय पूर्णपणे घेतला. हा तरीही दारूची दुकानं परत चालू झाली. 1 मेला ग्रामसभा झाल्यानंतर गावात एक दोन दुकानं परत चालू झालेत. आम्हाला पूर्ण दारूबंदी झाली पाहिजे. महिलांची मागणी अशी आहे, गावची पूर्ण दारूबंदी झालीच पाहिजे.
महिलांचा झालेला आहे, दारू बंद झालीच पाहिजे. मग ग्रामपंचायत सभा पण झालेली आहे आणि सगळी दारू आमच्या नाणेकरवाडीच्या हद्दीत दारूचा धंदा नाही पाहिजे. का तर मी स्वतः भोगलेलं आहे. माझं पोरं 2-2 वर्षाची होती, 3 वर्षाचं, एक 6 वर्षाचं, तेव्हा आमचा नवरा दारू पाय गेलेला आहे. मला दारू पार आम्हाला बंद म्हणजे बंदच पाहिजे. मी भोगले ते समोरच्याला भोगायला लागलं नाही पाहिजे. ही आमचं सगळ्यांचं महिला, अख्ख्या महिलांचं संमती आहे. सगळे पाठीमागं आहे. एक महिना झाला आम्ही फिरतोय, जा खेडला जा पुण्याला, तिथं नाही तिथं आम्ही कागदपत्र पोस्ट केलेली. तर आम्ही लय लय आत्ती फिरलेलो आहे गुन्हाकाराचा आम्ही.
तरी दुकानात हे दुकान झाल्या 15 दिवसांनी न काय कोणाला माहिती होता हे दुकान चालू झालेलं आहे. ग्रामसभा न होत कशाचंच त्याचं हे नाहीये. हा मागणं काय आम्हाला दारू धंदा बंद, आमचे बंद म्हणजे आम्ही काय त्यांचं लायसन बंद करायला सांगत नाही, आमच्या वाडीत नाही पाहिजे फक्त. आता काही काही लोक म्हणतात तुमचा काय अधिकार आहे दारूचा धंदा बंद करायला, आमचं लायसन आहे, आमचं येतो काय, आम्हाला त्याच्याशी काय घेणं नाही. आम्हाला फक्त आमच्या वाडीत नाही पाहिजे, नाणेकरवाडीच्या हद्दीत झालंच नाही पाहिजे. नाणेकर कान्या कोपऱ्याला सुद्धा नाणेकरवाडीच्या हद्दीत नाही पाहिजे दारू, कसलं दारूचं दुकान नाही पाहिजे. दबाव आमच्या भरपूर दबाव आले पण आम्ही दाद दिले नाही का, आता आम्ही भोगले म्हणून समोरच्याला बघायला नाही पाहिजे. आम्ही त्या दाबाला अजिबात दाद दिलेला नाही. आमचं फार आता आम्ही फार एकदम याच्यावर आहे. मग बघ, दारूची गावातल्या लोकांनी साथ दिली का नाही दिली याच्याशी आम्हाला काही माहित नाही, आम्हाला काही घेणं नाही, पण आमच्या मागं हाय आज देतात. पण आमच्या
उलट आहे ना, आम्ही जिथं जाईल ना तिथं अजून विरोध
दबाव आणतात बोलणारी मग आहेत, पण आता ह्या कानाने ऐकतो ह्या कानाने सोडून देतो. आम्हाला त्याच्याशी घेणं, आम्हाला फक्त पुढचं काय करायचं ना ह्याच्यावर आमचं लक्ष आहे.
बद्दल तुम्ही आणि परत ते दारूचे दुकानं परत चालू झाले, काय सांगाल तुम्ही?
दारूबंदी झालीच पाहिजे. दारू जर दिसली वाटतानी तर फोडून तोडून वाटोळ करून टाकू आणि तुमची साथ आम्हाला पाहिजे, पोलिसांची पाहिजे, समद्याची साथ आम्हाला पाहिजे. हे वाडीमध्ये फार वाटोळ निवडून दिलं कशाला दारू दुकान टाकायसाठी? काय केलं यांनी इथून वर? 3 महिन्याचा 6 महिन्याचा सरपंच असतो का? काय वाकड करतो कुणाचं ते सांगा ना. हा समजी 4 दुकानं दारूची झालेली.
एकत्र याच्यासाठी आणलं का?
एकत्र या असं म्हणत होते आणि निवडून दिलं आणि हे फापला फापली ही दारूची केली. माणसं मारायची का?
त्यांना गावातले लोक सपोर्ट करतात का?
करतात करतात
आम्हाला माहित नाही.
करतात
सपोर्ट असल्याशिवाय एवढं चालत नाही. कुणीतरी करीत आहे गावातले पैसे घेऊन सपोर्ट चालत.
शासनापासून काय अपेक्षित आहे?
शासनापासून बी ताप आहे.
अपेक्षित काय आहे आता?
त्यांच्या दारूबंदीच झाली पाहिजे.
दारूबंदी झाली पाहिजे. लवकर त्याच्या
1 मे रोजी गावामध्ये दारूबंदीचा निर्णय झाल्यामुळं ग्रामस्थ निर्धास्त झाले होते. मात्र सरकारी काम 7 महिने थांब याचा अनुभव नाणेकरवाडीच्या ग्रामस्थांना आलाय. निर्णयाची अंमलबजावणी शासन दरबारी सुद्धा होणे गरजेचं होतं. याकरता पंचायत समितीकडनं गावामध्ये विस्तार दारूबंदीच्या निर्णयावरती गावातील महिलांनीच सह्या केल्या आहेत का? याकरता पंचायत समितीकडनं गावामध्ये विस्तार दारूबंदीच्या निर्णयावरती गावातील महिलांनीच सह्या केल्या आहेत का याची पडताळणी करण्यासाठी 18 दिवसानंतर विस्तार अधिकारी पाठवून पडताळणी करण्यात आली आहे. त्यामुळं इथं माणूस जिवंत असल्याचाही काही उपयोग नाहीये, त्याचा कागदोपत्री पुरावा द्यावा लागतोय. सरकार दरबारी नाणेकरवाडीच्या महिलांना आता न्याय मिळेल का? गावामध्ये दारूबंदी होईल की नाही? नाणेकरवाडीच्या महिलांच्या लढ्यामध्ये कितपत त्यांना यश प्राप्त होतंय हे पाहणं आता गरजेचं आहे.
नाणेकरवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर नाणेकरवाडी आणि तळेगाव चौकामध्ये दारूची दुकानं होती, त्यांचं स्थानांतरणाचा विषय आहे. नाणेकरवाडी ग्रामपंचायतीने ग्रामसभेमध्ये त्यांना परवानगी दिली होती, त्याप्रमाणे ती जी दारूची दुकान आहे, वाईन शॉप आहे, या ठिकाणी स्थानांतरित झालेली आहे. आणि स्थानांतरित होत असतानाच या गावातील ज्या महिला आहेत त्या महिलांनी एकत्र येऊन गावामध्ये दारूबंदी करण्याचा विषय आहे, त्या संदर्भात एकत्रित सह्या घेऊन आणि त्याचं निवेदन तहसीलदार माननीय प्रांत साहेब आणि BDO साहेबांना दिलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये त्यांचं सध्या आज या ठिकाणी ज्या महिलांनी सह्या केलेल्या आहेत त्या महिलांच्या ठरावावरती जी सही आहे ती खरी आहे का खोटी आहे याची खात्री करून माननीय प्रांत साहेबांना आज रिपोर्ट देणार आहेत विस्तार अधिकारी. या गावामध्ये सध्या 2 दुकानं सुरू आहे असं.
पंचायत नाणेकरवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी महिला सभा दिनांक 29/4/2017 व ग्रामसभा दिनांक 1 मे 1/5/2017 मध्ये दारूबंदीबाबत ठराव घेण्यात आला. सदर ठरावाची कॉपी मान्य अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्याकडे ग्रामपंचायत पत्रव्यवहार केला आणि त्या कागदपत्राचे किंवा ग्रामसभेला जे उपस्थित मतदार उपस्थित ग्रामस्थ आहेत तर त्यांच्या सह्यांची पडताळणी कामी खेड पंचायत समितीचे मान्य गट विकास अधिकारी यांचे आदेशानुसार मी आज नाणेकरवाडी या ठिकाणी सह्यांची ग्रामसभेच्या उपस्थित मतदारांच्या सह्यांची पडताळणी करण्यासाठी आलो आहे. एका दिवशी म्हणजे आज आणि उद्या 2 दिवसामध्ये ते पडताळणी करण्यात येणार आहे आणि नंतर सदरचा अहवाल मान्य गट विकास अधिकारी यांच्यामार्फत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे यांच्याकडे सादर करण्यात येणार आहे. नाही, ठराव आता या ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी ती कारवाईसाठी पडताळणी केलेली आहे, त्याच्यामुळे हे अहवाल गेल्यानंतर योग्य ती कारवाई होईल वरिष्ठ कार्यालयाकडून. ते नियमानुसार नाही नाही हां नाही, जे आता शासनाने जो निर्णय घेतलेला आहे किंवा हायकोर्टाने, तर त्याच्यानुसार जे आता प्रोसिजर होईल पडताळणी केल्यानंतर, तर ते पुढील जे राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्याकडे कारवाई होईल. ते ठरावाची पडताळणी नाही, जे ग्रामसभेला जे उपस्थित आहेत त्यांच्या सह्यांची पडताळणी आपण करतोय, ठरावाची पडताळणी नाही करत.
नाही, ते त्यांचे कायदेशीर बाब आहे, म्हणजे प्रोसिजरले ते परवानगी घेतली असते, त्याच्यात काय नाही. श्रीकांत जनाने, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत, पंचायत समिती खेड.
दीपक चव्हाण, सी 24 तास, चाकण.